आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील जाखोरी येथे काल चाळीस वर्षीय महिलेचा मृतदेह आढळला होता, तर तो खूनच असल्याचं आज पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी मयत संगीता भारत मोरे हिचा पती भारत रामभाऊ मोरे यानंच गोड बोलून तिचा गळा दाबून तिला ठार मारल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलंय. तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रवीण साळुंखे आणि त्यांच्या पथकानं चोवीस तासांच्या आतमध्येच या खुनाला वाचा फोडली आहे आणि या नराधम पतीला गजाआड केलंय. डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या पथकानं या गुन्ह्याची उकल केल्यामुळं तालुका पोलीस आणि डीवायएसपी यांचं पथक यांचं कौतुक केलं जात आहे. भारत मोरे यांनी दुसरं लग्न केलं असल्यामुळं त्यांचा नेहमीच शाब्दिक वाद व्हायचा. दहा ऑगस्टच्या रात्री कुटुंबातील सर्व सदस्यांसोबत जेवण झालं. त्याचवेळी मयत संगीताचा गावाकडचा प्रियकरही जाखुरी येथं मयत संगीता मोरे हिला भेटण्यासाठी आला होता. याच दरम्यान संगीता मोरे आणि तिचा पती भारत मोरे यांच्यामध्ये वाद झाले. ती प्रियकरासोबत जाण्यासाठी तयार नव्हती. यावेळी पत्नी संगीताच्या प्रियकरासोबतच्या अनैतिक संबंधाला कंटाळून पती भारत मोरे यानं कायमचा काटा काढण्याचं ठरवलं. दुसऱ्या पत्नीसोबत आनंदात राहत असताना पहिली पत्नी वारंवार त्रास देत असल्याच्या कारणातून पहिल्या पत्नीचा नवऱ्यानंच गळा दाबून खून केला. तर या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी पतीनं गुन्ह्याची कबुली दिली असून मयत पत्नीच्या भावानं दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी भारत रामभाऊ मोरे राहणार जाखोरी याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सोलोमन सातपुते, शिवाजी डमाळे, सचिन उगले, राहुल डोके, राहुल सारबंदे, प्रमोद चव्हाण हे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस.